जर आपण बघितलं तर त्यावेळेला पृथ्वीराज साहेबांचं माननीय मुख तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यांचं ते सरकार होतं. त्यावेळेला तो आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यावेळेला ते सर्व परमनंट साठी त्यांची ऑर्डर त्या ठिकाणी निघालेली असेल. पण चौदा वर्षांचा संघर्ष होता हे आपण विसरू नये निश्चितचपणे. त्यानंतर आपण माननीय जरांगे दादांचं उदाहरण आपण त्यासाठी देतो की मग माननीय जरांगे पाटलांना न्याय नाही मिळाला का? परंतु माननीय जरांगे पाटलांचं सुद्धा सांगतो की एकोणावीसशे ऐंशी ला स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी तो लढा सुरू केला. ब्याऐंशी ला त्यांनी अकरा मागण्यांसह, पहिली मागणी होती की मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि उरलेल्या ज्या दहा मागण्या होत्या त्याचा आजही आपण सर्वांनी अभ्यास करावा की त्यामध्ये शेतमालाला भाव मिळावा, आरोग्याच्या सुविधा मिळाव्या, शिक्षण मिळावं या संदर्भात होत्या. म्हणजे दहा मागण्या त्या ठिकाणी मराठा समाजाच्या कुठल्याही संदर्भात नव्हत्या. आणि त्या ठिकाणी बाबासाहेब भोसले साहेबांचं सरकार होतं आणि ते सरकार त्या ठिकाणी कोसळलं आणि इकडे शपथ घेतलेली होती अण्णासाहेब पाटला की जर त्या ठिकाणी बावीस मार्चला माझ्या ज्या मोर्चाला जर त्या ठिकाणी मागण्या मान्य झाल्या नाही तर तेवीस मार्चचा सूर्योदय हा अण्णासाहेब पाहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तेवीस मार्च एकोणावीसशे ब्याऐंशी ला स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी स्वतःच्या रिव्हॉल्व्हरनं डोक्यात गोळी झाडून त्या ठिकाणी बलिदान दिलं. म्हणजे त्यापासून सुरू झालेला लढा, मग वडजे पाटील असतील, अण्णासाहेब जावळे पाटील असेल, गायकवाड पाटील असेल, त्यानंतर कोपर्डीच्या ताईपर्यंत तो लढा आला, स्वर्गीय काकासाहेब शिंदे भाऊपर्यंत तो लढा आला. त्यानंतर त्या अगोदर सुद्धा जरांगे माननीय जरांगे पाटील त्या ठिकाणी सक्रिय होते, त्यांचे सुद्धा सतरा सतरा वर्ष त्या आंदोलनात गेलेले. आणि त्यानंतर कुठेतरी त्या म्हणजे त्या विषयाला ती धार होती, त्यामुळे अखंड मराठा समाज एकत्रित स्वर्गीय म्हणजे ज्यामध्ये आपण बघितलं की स्वर्गीय अण्णासाहेब पाटलानंतर त्रेचाळीस वर्षानंतर मराठा समाजाला असं नेतृत्व लाभलंय, म्हणून त्या विश्वासानं सर्व मराठा समाज एकत्रित त्या ठिकाणी होत होता. आणि त्यामुळे जी काही गर्दी आहे ती साहजिकच असणारच, कारण ती संख्या जास्त आहे. मग संख्या जास्त आहे तर निश्चितपणे यश पण मिळत गेलं. परंतु मला सांगायचं काय की आपली संख्या आता कडे बघितलं, सांगलीला ज्या वेळेला आपण गेलो तर त्यावेळेला आपल्याला कुठेतरी संख्या आपल्याला खऱ्या अर्थानं कळाली असेल की त्या ठिकाणी संख्या आपली किती आहे. तर एक लाख चौतीस हजार जी संख्या आहे ना, ती जर फक्त एकदा जरी रस्त्यावरती आली तर हा त्याच दिवशी सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांचा विजय आहे असं प्रत्येकानं त्या ठिकाणी समजायला हरकत नाही, असं मला वैयक्तिक रीतीने वाटतं. निश्चितपणे आपण या ठिकाणी जॉब जॉबची आशा त्या ठिकाणी पाहतोय की आम्हाला परमनंट करण्यात यावं, जॉब मिळावा कॉन्ट्रॅक्ट बेसवर. आणि मी तर निश्चितपणे सर्वांना सांगेल की सरकारला एकच आपण मागणी लावावी की त्या ठिकाणी आम्हाला जो आहे त्या आस्थापनेवरती जॉब द्या. दोन वर्षाची जशी टीईटी ची अट इतरांना लावलेली तशी आम्हाला लावा, आम्ही दोन वर्षात तुम्हाला टीईटी पास करून देऊ.
पास झालो तर ठीक आहे, पुढे पगार द्या, नाहीतर त्या ठिकाणी आहेच दहा हजार, साहजिकच कॉन्ट्रॅक्ट बेसवर आम्ही चालत राहू. ही मागणी सुद्धा किंवा ही जी गोष्ट आहे ही सुद्धा सरकारपर्यंत आपण निश्चितपणे पोहोचवली पाहिजे किंवा जे आम्ही आता काम करतोय ते निश्चितपणे चांगलं करण्याचा प्रयत्न करू. आणि सर्वात महत्वाचं हे करत असताना आपल्या म्हणजे सभोवताली जे वातावरण आहे ते इंग्रजी शाळेचं सुद्धा आहे. त्याच्यानंतर कुठेतरी आपल्याला सर्वांना माहिती आहे आता की महाराष्ट्र राज्यात मी स्वतः सुद्धा अडीच लाख रुपयाची ऑफर मला होती दोन हजार अकरा साली, परंतु कुठेतरी अण्णा हजारे साहेबांचं आंदोलन त्या ठिकाणी चालू होतं आणि माझ्यावर तो विचारांचा पगडा होता. मी विद्यापीठाचा जी एस असताना मी भाषणात सांगायचो की पैसे देऊन नोकरी लागणार नाही आणि मला माहितीच नव्हतं का दुसऱ्या दिवशी आपलाच नंबर लागणार आहे पैसे भरण्यात, परंतु मी आता बोललेला असल्यामुळे मला ते काही करता येईना आणि तो राग मनाशी ठेवून मी संस्था चालक साहेबांना त्या ठिकाणी, ते निकम साहेबच होते, त्यांच्या मंडळी सुद्धा त्या आश्रम शाळेला सर शिक्षिका होत्या. कुणाला वाटलं मी पत्ता सांगतो तो आहे का नाही तो चेक करावा. गणेश प्रबोधन ढवळेश्वर संचलित मालेगाव आश्रमशाळा डुबेरवाडी ता सिन्नर या ठिकाणी ती त्यावेळेला शाळा होती. आणि नक्कीच त्यानंतर बऱ्याचशा मुलांचं काम सुद्धा झालं, म्हणजे काही डुप्लिकेट नव्हतं. अडीच लाख द्यायचे होते, अडीच लाख पगारातून हे करणार होते, परंतु अडीच लाख त्यावेळेला आपल्याला वाटायचं की खूप काही आहे आणि शेती म्हणजे आपण ती विकायला नको असं वाटायचं त्याच वेळेला असतं तर मी आज प्रशिक्षणार्थी म्हणून सुद्धा नसतो. तर निश्चितपणे मी हे सांगेल की एवढ्या पैशाची जर अपेक्षा त्या ठिकाणी ठेवली जाते, मग आता पैसे घ्या भरणारा जर तुम्हाला चालत असेल तर हा युवा प्रशिक्षणार्थी गरीब चालत नाही का, हे सुद्धा आपण त्या ठिकाणी सरकारला सांगितलं पाहिजे, सरकार दरबारी आपण पोहोचवलं पाहिजे आणि शेवटी प्रामाणिकपणा आपला त्या ठिकाणी जपला पाहिजे. बऱ्याचदा सर खऱ्या अर्थानं आणि एकदम जबाबदारीनं बोलतो की सर तुम्हालाही माहिती असेल आता की एक लाख चौतीस हजारामध्ये कमीत कमी वरचे चार चार हजार प्रशिक्षणार्थी तरी असे असतील का कुठेतरी वशिल्याने लागलेले, म्हणजे फक्त सही मारायची, कुठेतरी दबाव टाकायचा.